राम राम, मी प्रवीण जाधव पुन्हा आपल्या शेतकऱ्यांच्या सेवेसाठी एक व्हिडिओ बनवत आहेत, जो की मालविका सोयाबीनचा व्हिडिओ आहे. हम देंगे वही जो उगेगा सही, असं आमच्या कंपनीचं वाक्य आहे. तो वाक्य खरोखर इथे खरं ठरलेलं आहे. हा प्लॉट पूर्णतः मालविका सोयाबीनचा प्लॉट आहे. अतिशय सुंदर जर्मिनेशन इथे झालेलं आहे. मित्र हो, आपण पाहू शकता किती सुंदर असं जर्मिनेशन इथे झालेलं आहे. मालविका रिसर्च सोयाबीन, विगर बायोटेकचं नवीन क्रांतिकारी रिसर्च सोयाबीन मालविका सोयाबीन, हम देंगे वही जो उगेगा सही. हा प्लॉट पाहिल्यावर तो वाक्य किती सटीक इथे बसलेला आहे आपण पाहू शकता. एकरी 22 किलोची पेरणी इथे झालेली आहे. मी सध्या दारव्हा तालुक्यातील किन्नी वळगी या गावातील प्लॉटवर आहेत. अतिशय चांगलं जर्मिनेशन इथे झालेलं आहे. आपण कॅमेरामॅन थोडंसं असं पूर्ण असं दाखवा. सुंदर असं जर्मिनेशन इथे झालेलं आहे. हे पहा, कुठं जातं आपल्याला बियाणं निघालं नाही हे आपल्याला दिसणार नाही. अतिशय चांगलं प्लॉट इथे बसलेलं आहे. विगर बायोटेकने आपल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगलं वाण उपलब्ध करून दिलेलं आहे. मित्र हो, मी कंपनी प्रतिनिधी व शेतकऱ्यांचा मुलगा या नात्यानं मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करत आहे की ज्याही शेतकऱ्यांची सोयाबीनची पेरणी बाकी असेल त्या शेतकऱ्यांनी कृपया मालविका सोयाबीनचीच निवड करावी, कारण आपल्या डोळ्यासमोर आहेत अतिशय सुंदर असा प्लॉट इथे बसलेला आहे, ज्याचं जो सर्वात मोठा विषय आहे जर्मिनेशनचा. बाकीच्या व्हेरायट्या किंवा बाकीच्या कंपन्याच्या व्हेरायट्यामध्ये काय आहे हे आपण पाहिलेलं असेल, परंतु विगर बायोटेकचं नवीन रिसर्च सोयाबीन वाण मालविका अतिशय सुंदर इथे निघालेलं आहे. तर राहिलेल्या ज्या शेतकऱ्यांची पेरणी राहिलेली असेल त्यांनी विगर बायोटेकचं रिसर्च सोयाबीन वाण मालविकाचीच निवड करावी. हम देंगे वही जो उगेगा सही. धन्यवाद.